नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आता येणाऱ्या काही भागामध्ये असं होणार आहे की आपल्या जानकी आणि ऋषिकेशला देवी आईची जी काही पूजा आणि गोंधळ ठेवलेला असतो तर तो पावन झालेला असतो. म्हणजे आता अख्ख्या गावाची साथ आणि अख्ख्या गावाने घेतलेलं देवी आईसाठी केलेलं हे रात्रीचा गोंधळ, देवी आईसाठी त्यांनी पूजा ठेवलेली असते आणि आता मात्र देवी आईने खरंच तिचा चमत्कार घडून दाखवलेला असतो. कारण आता ऐश्वर्या आणि सारंग हे दोघेही ती चिठ्ठी काढण्याचा प्रयत्न करतात आणि ती चिठ्ठी अगदी ऐश्वर्याला फाडून फेकून द्यायची असते, परंतु त्याच वेळेस मात्र वॉचमन काका यांना जाग येते आणि ते धावत येतात. म्हणून अगदी चोरांसारखे धावणारे ऐश्वर्या आणि सारंग हे दोघेही पळून जातात. त्यानंतर मात्र आता वॉचमन काका त्या बॉक्समध्ये जानकी आणि ऋषिकेश यांच्या नावाची चिठ्ठी घालून देतो, कारण वाऱ्याची झुळूक येऊन देवी आईच्या चमत्काराने तो बॉक्स खाली पडलेला असतो आणि शेवटी आपल्या जानकी आणि ऋषिकेश या दोघांची चिठ्ठी त्यात जाते. परंतु आता दुसऱ्या दिवशी स्पर्धेच्या दिवशी आता मात्र सर्वजण तयार होऊन इकडे यायला निघतात. ऐश्वर्या आता सारंगला म्हणत असते की सारंग हे बघा, आपण रात्री जे काही केलेले आहे तर त्या मात्र आता ह्या जानकी आणि ऋषिकेशची त्या लकी ड्रॉमध्ये चिठ्ठी नाही निघू शकत. सारंगसुद्धा खूप खुश असतो. सारंग म्हणतो की खरंच ऐश्वर्या तुम्हाला मानलं पाहिजे, कारण आत्ता ही स्पर्धा केवळ आणि केवळ आपणच जिंकू शकतो. तेव्हा सारंग आणि ऐश्वर्या खूप छान तयार होतात. अगदी सुमित्राचा आशीर्वाद न घेता ते डायरेक्ट जायला निघतात. तेव्हा आता सुमित्रा म्हणत असते की कोणी कितीही काही केलं तरी मात्र माझे ऋषिकेश आणि जानकी हे दोघंच जिंकणार. तेव्हा ऐश्वर्याला खूप राग येतो. ऐश्वर्या म्हणत असते की हो ना, तुम्ही त्यांचाच जो काही उदय उदय आहे तर तो करत राहा, आम्ही जिंको किंवा नाही जिंको तुम्हाला काही काळजी नाही, कारण हे घराची सुद्धा तुम्हाला आता काळजी राहिलेली नाही. जर घराची काळजी असते तर तुम्ही त्या जानकीची साथ दिली नसती. आणि काल तर अगदी देवी आईचा जागर करण्यासाठी तुम्ही चक्क मंदिरात गेल्या होत्या. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की हो जाणारच, मी कधी कुणाला घाबरलेले नाही आणि तुला यापुढे तर मी घाबरणार सुद्धा नाही. सारंग तुझ्या पावलावर पाऊल ठेवून कितीही खोटं वागत असला तरी हे बघा, सत्य कधीही दडत नसतं. शेवटी तू कितीही ऐश्वर्या चिटिंग कर, अगं खोटं वागून तू खेळतेस, तुझ्या मनाला थोडी तरी लाज वाटायला हवी होती. अगं तू आत्ताच इतकी चिटिंग करते, खोटं वागते, मग तू सुद्धा नानांना ढकलून दिलं असेल. कारण जानकी कधीही असं वागणार नाही, कारण जानकीने कधीही आत्तापर्यंत नानांना कधीही अशी वागणूक दिलेली नाही. जेव्हा तू सांगितले की नानांना ढकलून तू दिले होते तेव्हा ऐश्वर्या म्हणते की हो ना, मीच ढकलले होते. आणि ऐश्वर्या मात्र आता हे सत्य बोलून जाते. तेव्हा आता सुमित्राला खूप राग येतो. सुमित्रा म्हणत असते की हे बघ, तू कितीही पाप करण्याचा प्रयत्न कर आणि माझ्या ऋषिकेश आणि जानकी यांना दूर लोटण्याचा जरी प्रयत्न केला तरी हे बघ आता मैदानावर जर त्यांना आशीर्वाद देण्यासाठी मीच तिथे येईल ही गोष्ट लक्षात ठेव. आणि सर्व गावकऱ्यांची साथ आणि देवी आईचा जो काही त्यांना पाठिंबा आहे, देवी आईचा आशीर्वाद आहे, तर हे बघ माझे जानकी आणि ऋषिकेश नक्की या स्पर्धेमध्ये जिंकतील. जे खोटं वागत आहे तर त्या खोट्या वागण्याला सुद्धा काही सीमा असते. आणि अगं ऐश्वर्या, तू घरात खोटं वागली असेल, परंतु आता मैदानात तू कितीही चिटिंग करण्याचा प्रयत्न कर, परंतु माझे जानकी आणि ऋषिकेश यांच्याच नावाची चिठ्ठी निघेल. तेव्हा आता ऐश्वर्या लगेच सारंगला म्हणते की सारंग चला, येथे आपल्याला ऐकण्यात कोणतीही मज्जा नाही. आपण किती काही केलं या घरासाठी, आपल्या जीवाचं रान जरी केलं तरी मात्र येथे कुणाला आपली किंमत नाही. त्यामुळे चला, कुणाचा आशीर्वादसुद्धा आपल्याला नकोय, आपण फक्त आपल्या हिमतीवर लढायचं. ऐश्वर सारंग लगेच म्हणतो की हो हो ऐश्वर्या, आणि आईकडून मला कधी अशी अपेक्षा नव्हती. आई बघ ना, लगेच जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा यांच्याकडून गेली. त्यानंतर मात्र आता ऐश्वर्या अगदी ॲटिट्यूडमध्ये मैदानावर आलेली असते आणि सौमित्र अवंतिकासुद्धा तयार होतात आणि ते सुद्धा अगदी खुश होऊन देवाकडे प्रार्थना करतात की आमच्या जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा यांची चिठ्ठी निघायला हवी. त्यानंतर मात्र आता ऐश्वर्या तोऱ्यामध्ये ती चिठ्ठी काढायला जाते आणि तोऱ्यामध्ये आता तिला असं वाटत असतं की नक्की यात आपण जानकी आणि ऋषिकेशची चिठ्ठी टाकलेली नाही, कारण ती चिठ्ठी आपल्याकडून खाली पडली होती, मग वर टाकण्यासाठी बॉक्समध्ये टाकायला ती चिठ्ठी कोणीच येऊ शकत नाही. म्हणून आता ऐश्वर्या खूप खुश असते आणि ती आता जज साहेबांना विनंती करते की मी या बॉक्समधील चिठ्ठी काढू शकते का. त्यावर आता ऐश्वर्याचं ऐकलं जातं. तेव्हा आता सर्वजण देवाला प्रार्थना करतात की काही झालं तरी ही चिठ्ठी मात्र निघून दे. तेव्हा आता ऐश्वर्या अगदी ॲटिट्यूडमध्ये जाते, सारंगला म्हणते की हो सारंग बघूयात, अगदी डोळे झाकून मी चिठ्ठी काढते, मला माहिती आहे अहो सारंग त्यामध्ये त्या जानकीची आणि ऋषिकेशची चिठ्ठी नाही निघू शकत. तेव्हा आता देवाचा चमत्कारसुद्धा काही अगदी निराळा असतो. ऐश्वर्या डोळे झाकून चिठ्ठी काढत असते, परंतु तिलाही माहिती नसतं की आपल्या जानकी आणि ऋषिकेश दादाची चिठ्ठीसुद्धा त्यात गेलेली आहे म्हणून. आणि मित्रांनो मात्र तिच्या हातात जी चिठ्ठी निघते ती आपल्या जानकी आणि ऋषिकेश या दोघांची निघलेली असते. तर आपल्या मॅम आहे तर त्या म्हणतात की चक्क ऐश्वर्या मॅडम यांनी अगदी डोळे झाकून ती चिठ्ठी काढलेली आहे, तर ते लकी ड्रॉ विजेते आहे. तर ते म्हणजे आपली जी सर्वांच्या चाहत्याची आवडती जोडी, सर्वांना आवडणारी, अगदी त्या जोडीविषयी कमेंट्स जास्त येणारी जोडी आणि अख्ख्या गावाचा पाठिंबा असणारी, देवाचा आशीर्वाद असणारी आपली जोडी म्हणजे आता ही आपले जानकी आणि ऋषिकेश. तेव्हा मात्र आता सर्वांना खूप आनंद होतो. जानकी आणि ऋषिकेशची जोडी निघाल्यानंतर मात्र इतका आनंद झालेला असतो. तेव्हा आता स्पर्धेला सुरुवात होती आणि ह्या स्पर्धेत मात्र जे काही आता दोन फेऱ्या राहिलेल्या असतात, तर त्या दोन फेऱ्यामध्ये आता एक फेरी असते, तर ती म्हणजे आता फुगा फुट फोडून फोडण्याची, म्हणजे आता धावत असा पाठीवर फुगे ठेवलेले म्हणजे लावायचे असतात आणि ते फुगे पटकन जाऊन अगदी डोळे झाकून ते फोडायचे असतात.
तेव्हा आता त्यात आता सौमित्रा आणि अवंतिका मागे राहतात, परंतु जानकी आणि ऋषिकेश मात्र पुढे जातात. त्यानंतर मात्र ऐश्वर्या त्यात असते. तर अंतिम फेरीमध्ये आता ह्या दोन जोड्या पोहोचलेल्या असतात. त्यानंतर आता जे काही आपले स्त्री आहे तर त्या स्त्रींना एका चाकाच्या गाडीमध्ये बसवलं जातं आणि त्या चाकाच्या गाडीमध्ये बसून दोर दोरी बांधून त्यांना आता पुढे ओढायचं असतं आणि जो कोणी आपल्या जोडीदाराला पटकन ओढेल तर मात्र ती जोडी विनर ठरलेली असेल आणि ही मात्र महाफेरीची अंतिम फेरी अस फेरी असते. आणि त्यात मात्र ऐश्वर्याला असं वाटत असतं की आता ह्या जानकीच्या चाकाची गाडी आहे ना त्यापुढे आपण खड्डे करून ठेवू, म्हणून तिने आता तेथे खड्डे जरी ठेवलेले असले परंतु ऐश्वर्याला आता इतकं वाटत असतं की नक्की आपणच जिंकू, म्हणून ती गाडी अगदी पुढे ओढत असते. आणि तिलाही माहिती नसतं की आता ससा आणि कासवाची शर्यत अशी लागलेली तिला वाटते आणि आता नक्की आपण जिंकू, कारण कासव किती केला तरी मागेच राहील. परंतु तिलाही माहिती नसतं की अगं आपण इतकं जोरजोराने ओढतो आणि तो सारंग अगदी त्याची तब्येत जास्त असल्यामुळे, तो ठेंगणा असल्यामुळे त्याची गाडी काही ओढत नाही, परंतु ऐश्वर्याला असं वाटतं की नक्की मी गाडी ओढली, म्हणून ती जोरजोराने उड्या मारते आणि एकटीच पुढे पळून जाते. दोरी कधीही तुटते हे सुद्धा तिला कळत नाही. आणि त्या मात्र मात्र आता मध्येच आपले ऋषिकेश आणि जानकी हे तेथे जाऊन पोहोचतात. ऐश्वर्या इतकी वेड्यासारख्या उड्या मारते की मी जिंकले जिंकले, मागे वळून पाहते तर तिला धक्काच बसतो. आणि आता धक्का बसल्यानंतर जानकी आणि ऋषिकेश विनर होतात हे काही तिला सहन होत नाही. अख्ख्या मैदानावर तिने इतका प्रचंड महाधुमाकूळ घातलेला असतो. ऐश्वर्या आणि जानकी कधीही जिंकू शकत नाही, मी इतके प्रयत्न करून. आणि आता मित्रांनो, आता ही जी काही ऐश्वर्या आहे तर तिच्या तोंडूनच जे काही सत्य आहे तर ते अगदी बोलून जाते. आणि ती सुनील आहे तर अख्ख्या कमिटीसमोर ती सुनीलची गचंडी धरते. आणि आता गचंडी धरल्यानंतर आता जी काही चीटिंग तिने आत्तापर्यंत सुनीलला पैसे देऊन केली होती त्याचे सत्य शेवटी सर्वांसमोर येते. कारण मला ही स्पर्धा जिंकायची होती, ते ऋषिकेश आणि जानकी जिंकू शकत नाही हे मला माहिती आहे, परंतु आता हे असं शक्यच कसं झालं? त्यांच्या नावाची एकतर चिठ्ठी निघाली तेव्हासुद्धा तिला धक्का बसलेला असतो आणि सारंग तर खूप असा घाबरलेला असतो. तेव्हा आता ऐश्वर्या सारंगवर धावून जाते. सारंगला म्हणत असते की सारंग अहो मी तुम्हाला किती समजवण्याचा प्रयत्न केला, ही स्पर्धा जिंकायची जिंकायची, परंतु तुम्ही मात्र अगदी काही विचार केला नाही. ते तेव्हा आता सारंगला अगदी ते जेव्हा ती दोरी पडलेली असते तर तेव्हा मात्र खूप अशी दुखापत झालेली असते, परंतु तरीसुद्धा ऐश्वर्या सारंगचा थोडासुद्धा विचार करत नाही आणि लगेच ती तिकडे त्या सारंगला आणखीन ढकलून देते. सारंगला खूप राग आलेला असतो आणि त्याच वेळेस आता जानकी धावत येते आणि सारंगला धरते. सारंगला म्हणत असते की सारंग भाऊजी प्लीज स्वतःला आवरा आणि ख आता कळले असेल तुम्हाला की तुमच्या ऐश्वर्याला तुमची किती काळजी आहे. सारंग फक्त खाली मान घालून उभा असतो. एकतर सारंगला टेन्शन येते आणि त्याच्या डोक्याला सुद्धा मार लागलेला असतो. तेव्हा आता सुमित्रा पुढे येते. सुमित्रा ही अगदी खडकनी आणि सनसन त्या ऐश्वर्याच्या थोबाडीत देते की ऐश्वर्या अगं तुला काय वाटलं की घरात तू हुकुमशाही गाजू शकेल, परंतु तू हुकुमशाही फक्त घरामध्ये गाजू शकली, येथे नाही, गावकऱ्यांसोबत नाही. तेव्हा आता लगेच सुमित्रा पुढे आल्यानंतर सुमित्रा म्हणत असते की ऐश्वर्या बाद झाली तुझी आता हे थेरं, अगं बास कर, कारण आमची नाती तोडण्याचा तू कितीही प्रयत्न केला तरीसुद्धा अगं आम्ही एकत्र येऊ शकतो. जानकी आता रागाने पुढे येते. जानकी म्हणते की ऐश्वर्या अगं बघितलंस ना, तू तर खूप मोठ्या गप्पा करत होती, स्पर्धा जिंकणार जिंकणार आणि आज काय झालं? तेव्हा आता ऐश्वर्याच्या तोंडातून जे सत्य ऐकलेलं असतं तर आता कमिटीला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा आता कमिटी म्हणत असते की ऐश्वर्या मॅडम अहो तुम्ही ही स्पर्धा अगदी खोटं म्हणून खेळण्याचा प्रयत्न केला आणि जर तुम्ही ही स्पर्धा अगदी मन लावून मेहनतीने आणि खरे वागून खेळण्याचा प्रयत्न केला असता तर मात्र तुम्हाला यश नक्की मिळालं असतं, परंतु तुम्ही असं खोटं वागायला नको होतं, त्यात तुमचे पैसेसुद्धा गेले. कारण ऐश्वर्या आता सर्वांसमोर म्हणून जाते की ही स्पर्धा जिंकण्यासाठी मी किती पैसे हे पणाला लावले होते, एकतर तीन लाखसुद्धा अगदी उडवले आणि त्या सुनीलच्या सुद्धा घशामध्ये तीन लाख रुपये गेले. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या तिने आत्तापर्यंत जे काही केलेलं आहे तर वेड्यासारखं अगदी सर्व गावासमोर वरचाळत असते आणि आता सर्व गावांनी आता ह्या ऐश्वर्याला अगदी ठरवलेलं असतं की हिला काही झालं तरी पोलिसांच्या हवाली द्यायचं. म्हणून आता सर्वजण ठरतात की ह्या ऐश्वर्याला तिच्या पापाची शिक्षा मिळायला हवी, काही झालं तरी पोलिसांच्या ताब्यात तिला द्यायला हवे. परंतु जानकी म्हणते की नाही, हिला मात्र आता तिच्या पापाची आणखीन म्हणजे शिक्षा भोगायची आहे, काही झालं तरी मात्र हिला आता रणदिव्यांच्या घरामध्ये जागा नाही. आणि त्याच वेळेस मात्र सुमित्रा आई आता म्हणत असते की काही झालं तरी आता रणदिव्यांची जागा हिला कधी भेटणार नाही. सुमित्रा पुढे येते, सर्वांसमोर ती जानकीला म्हणत असते की जानकी अगं हिने आपल्या घराचा सुद्धा विचार केला नाही, सुमित्रा एंटरप्राइज कंपनी हिने अगदी कर्ज काढून अगदी गहाण ठेवली, हिला लाज वाटायला हवी होती. अगं हिला कोणता हक्क होता कंपनीची मालकीण बनायला बघत होती आणि कोणत्या हक्काने आयत्या बिळावर नागोबा अशी हिची गंमत आहे. तेव्हा आता सुमित्राला रागच आलेला असतो, कारण हिने आपले घर विकायला निगा काढले हे मात्र आता जानकीला समजलेले असते. जानकी म्हणते की ऐश्वर्या तू असं करायला नको होतं, तू कितीही प्रयत्न केले असते, अगं नानांना सुद्धा तू ढकलून दिले आणि ते सुद्धा मी आरोप सहन केले, तुझ्यामुळे आम्ही त्या आमच्या नात्याला आमच्या घरातील लोकांना सोडून शेवटी इकडे आले.
परंतु तरीसुद्धा तू तुझी माणसं शेवटी गमावलीस. एक वेळ असा होता मी तुला सांगितलं होतं, अगं तू ऐश्वर्या स्वतःचा अहंकार सोडून दे, परंतु तू अहंकाराने मात्र इतकी म्हणजे स्वार्थी वागली. स्वार्थी वागूनसुद्धा मात्र तुझ्या हाती काय अगदी काय पडलं, अगदी अपयश तुझ्या हाताला आलं. त्यामुळे मात्र काही झालं तरी शेवटी आता तुझ्यात आणि सारंग भाऊजीमध्ये कोणतंही प्रेम नाही, तू फक्त सारंग भाऊजींचा वापर करून घेतला. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की हो हो, मी फक्त त्या सारंगचा वापर करून घेतला, कारण मला कोणतंही नातं त्याच्याशी ठेवायचं नाही आणि काही करायचं नाही. जे काही आहे तर ते केवळ अगदी केवळ माझ्या डॅडाचं, कारण माझ्या डॅडाला आहे ना तर ते स्वप्न मला डॅडाचं पूर्ण करायचं होतं आणि रणदिव्यांना धुळीस मिळवायचं होतं. आई तर जानकी पुढे येते. जानकी म्हणते की ऐश्वर्या तू कितीही प्रयत्न कर, जोपर्यंत ही जानकी आहे तोपर्यंत मात्र तुला कधीही त्यात यश मिळणार नाही. रणदिव्यांच्या घराकडे तो डोळा वर करून सुद्धा बघू शकत नाही. तेव्हा आता सर्व गावकरी धावून येतात आणि ऐश्वर्याला पोलिसांच्या स्वाधीन करण्यासाठी ते एक प्रकारची जयघोषणा करतात. तेव्हा आता पुढे जानकी आणि ऋषिकेश मात्र आपल्या घरी येण्यासाठी सुमित्रा आई त्यांना कोणती अट घालते आणि आता ते वचन मात्र जानकी आणि ऋषिकेश सुमित्रा आईचे कसे घेतात आणि ते पार करतात हे पाहणं अगदी रंजक ठरणार आहे. तेव्हा मित्रांनो पुढे काय काय होते हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा.